नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशींच्या जातकांबद्दल. होय, ज्याची रास कुंभ आहे त्यांच्यात एक खास वैशिष्ट्य असतं. ते खूप मेहनती, स्वप्नाळू आणि कल्पनाशील असतात. पण त्याचवेळी काही वेळा नको तिथे हट्टीपणा आणि रागीटपणा त्यांना महागात पडतो. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत, जर हे स्वभाव दोष वेळेत सुधारले नाहीत तर त्याचा तुमच्या नातेसंबंधावर, कामावर आणि भविष्यावर कसा परिणाम होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातून मिळणारे मार्गदर्शन तुमचं जीवन सुंदर बनवू शकतं. कुंभ राशींचे लोक त्यांच्या स्वभावासाठी संपूर्ण जगात वेगळे ओळखले जातात. बुद्धिमत्ता, कल्पकता, नवीन विचार, सामाजिक कामात पुढे असणं हे सारे त्यांच्या अंगात ठासून भरलेलं असतं. पण त्याचबरोबर एक सवय त्यांना वारंवार अडचणीत आणते, ती म्हणजे नको तिथे हट्टीपणा दाखवणं. त्यांच्या मनात एकदा काही ठरलं की मग ते चुकीचं असलं तरी ते सोडायला तयार होत नाहीत. अशा वेळी त्यांचा हा स्वभाव आणि अतिहट्टीपणा त्यांना इतरांकडून दूर नेतो. अनेक वेळा कुंभ राशींचे लोक एखाद्या गोष्टीवर इतका आग्रह धरतात की त्यांचा रागही उफाळून येतो. हा राग काही वेळा योग्य ठिकाणी असतो, पण जास्त करून नको त्या ठिकाणी तो व्यक्त होतो. कुटुंब, नातेसंबंध, ऑफिसमधील सहकारी सर्वत्र त्यांच्या या रागाचा परिणाम त्यांच्या नात्यावर होतो. नंतर मात्र त्यांना स्वतःलाच पश्चाताप होतो. कुंभ राशीतील लोक विचाराने अतिशय स्वतंत्र असतात. त्यांना कोणी बांधून ठेवणं आवडत नाही. त्यामुळे कोणी त्यांच्या मताला विरोध केला तर ते लगेच चिडतात आणि हट्टी होतात. हेच कारण आहे की काही वेळा त्यांना स्वतःच्या लोकांकडूनही विरोध सहन करावा लागतो. पण जर त्यांनी शांतपणे विचार केला तर अनेकदा त्यांना कळेल की समोरचाही मुद्दा बरोबर होता. हा राग आणि हट्टीपणा कामाच्या ठिकाणी फार नुकसानदायक ठरू शकतो. बॉसने दिलेलं सुचवणं न ऐकणं, सहकाऱ्यांशी वाद घालणं किंवा स्वतःचं मत जबरदस्ती लादणं यामुळे करिअरमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यांच्याकडे कौशल्य असूनही या स्वभावामुळे त्यांना मोठ्या संधी गमवाव्या लागतात. नातेसंबंधांमध्ये तर हा हट्टीपणा अजूनच गंभीर ठरतो. जोडीदाराने काही बोललं तर लगेच रागावणं, आईवडिलांच्या शब्दांना तोडून उत्तर देणं हे सगळं त्यांच्या प्रेमळ नात्यांमध्ये दुरावा निर्माण करतं. खरं तर कुंभ राशींचे लोक मनाने खूप प्रेमळ असतात, पण रागाच्या भरात ते शब्दांनी जखमा करून टाकतात. कुंभ राशींच्या लोकांना एकदा का एखाद्या गोष्टीची खात्री पटली की ती मग चुकीची असली तरीही ते मान्य करायला तयार होत नाहीत. हा माझं म्हणणं बरोबरच आहे हा अट्टहास त्यांना अडचणीत आणतो. त्यामुळे त्यांचं खरं ज्ञान आणि प्रगती मागे पडते. या राशींचे लोक जगासाठी काहीतरी चांगलं करण्याची इच्छा बाळगतात, पण त्यांच्या या हट्टी स्वभावामुळे अनेकदा लोक त्यांना साथ देत नाहीत. सहकार्य न मिळाल्याने ते एकटे पडतात आणि मग निराश होतात.
प्रत्यक्षात त्यांच्यात क्षमता असते, पण संयम आणि संवाद कौशल्य नसलं की ती वाया जाते. कुंभ राशींच्या लोकांचा राग एका क्षणात उसळतो. लहान सहान गोष्टींवरून त्यांना संताप येतो. काही वेळा तर समोरच्याला काय चूक झाली हे कळण्याआधीच ते भडकतात. अशा वेळी त्यांनी थोडं थांबून विचार करायला शिकायला हवं, कारण कधी कधी छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर मोठं नुकसान टाळता येतं. हा स्वभाव आर्थिक बाबींमध्येही अडथळा ठरतो. एखादी गुंतवणूक चुकीची आहे हे समजल्यावरही हट्टीपणा करून ती सोडायला तयार नसतात. परिणामी पैसा अडकतो आणि तोटा होतो. जर त्यांनी योग्य वेळी सल्ला ऐकला तर ते आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत राहू शकतात. कुंभ राशीतील लोकांमध्ये समाजसेवेची तीव्र इच्छा असते, पण समाजात काम करताना लोकांशी पटवून घेणं, संवाद साधणं हे महत्त्वाचं असतं. मात्र त्यांच्या रागीट आणि हट्टी स्वभावामुळे लोक त्यांच्यापासून लांब राहतात. त्यामुळे त्यांची चांगली कामं पूर्ण होणं कठीण होतं. प्रेमसंबंधातही हेच होतं. जोडीदारावर हक्क दाखवणं, त्यांचं मत न ऐकणं आणि छोट्या कारणांवरून भांडण करणं या गोष्टी नातं मोडून टाकतात. नंतर मात्र कुंभ राशींचे लोक रडतात, पश्चाताप करतात, पण वेळ निघून गेलेली असते. त्यांच्या रागीट स्वभावाचा सर्वात मोठा फटका त्यांच्या आरोग्यालाही बसतो. सततचा राग, चिडचिड, तणाव यामुळे मानसिक अस्वस्थता, डोकेदुखी, झोपेचे त्रास, रक्तदाब या समस्या देखील निर्माण होतात. जर त्यांनी शांत राहणं शिकलं तर त्यांच्या जीवनात आरोग्य आणि आनंद दोन्ही येईल. कुंभ राशींच्या लोकांना जर कोणी त्यांच्या कामावर टीका केली तर ते लगेच भडकतात, पण खरी प्रगती ही टीका ऐकून ती स्वीकारण्यात आहे. जर त्यांनी आपल्या हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवलं तर ते इतरांपेक्षा जास्त उंच भरारी घेऊ शकतात. या राशीतील लोकांना एक गुण आहे की ते एकदा ठरवलं तर काम पूर्ण करूनच सोडतात, पण तोच गुण जर चुकीच्या ठिकाणी वापरला गेला तर तो नुकसान करून जातो. योग्य वेळी लवचिकता दाखवणं हे त्यांच्यासाठी फार गरजेचं आहे. कधीकधी त्यांचा राग इतका वाढतो की ते समोरच्याशी नातं तोडायलाही मागे पुढे पाहत नाहीत, पण नंतर त्यांना जाणवतं की रागाच्या भरात त्यांनी मोठी चूक केली. त्यामुळे त्यांनी हे लक्षात ठेवायला हवं की रागाच्या क्षणी घेतलेला निर्णय बहुतेकदा चुकीचाच ठरतो. कुंभ राशीच्या लोकांना जीवनात पुढे जायचं असेल तर त्यांना संयम, संवाद आणि लवचिकता या तीन गोष्टी शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी स्वतःला समजून घेतलं की त्यांच्या आयुष्यात प्रगतीचे नवे मार्ग उघडतील. त्यांच्या आयुष्यात गुरुजनांचा, ज्येष्ठांचा सल्ला खूप महत्त्वाचा ठरतो, पण त्यांच्या या हट्टी स्वभावामुळे ते सल्ला ऐकायलाच तयार नसतात. जर त्यांनी अहंकार बाजूला ठेवून ऐकलं तर त्यांना मोठे यश मिळेल. कुंभ राशींच्या लोकांचा राग आणि हट्टीपणा त्यांच्या व्यक्तिमत्वाला मलिन करतो. प्रत्यक्षात ते खूप आकर्षक, विचारवंत आणि समाजप्रिय असतात. फक्त या एका दोषामुळे त्यांची प्रतिमा खराब होते. जर त्यांनी या दोषावर मात केली तर ते सर्वांच्या डोळ्यात आदर्श ठरतील. कुंभ राशींच्या लोकांनी ध्यान, योग, प्राणायाम यांचा सराव करावा. हे त्यांना मानसिक स्थैर्य देईल, रागावर नियंत्रण ठेवता येईल आणि हट्टीपणा देखील कमी होईल. अशा सवयींमुळे त्यांचं आयुष्य आनंदी आणि समाधानकारक बनेल.
म्हणूनच कुंभ राशींच्या लोकांनी लक्षात ठेवायला हवं, नको तिथे हट्टीपणा आणि राग दाखवला तर नुकसान होणारच. पण जर त्यांनी संयम, प्रेमळ संवाद आणि लवचिकता यांचा मार्ग धरला तर त्यांच्या आयुष्यात सुख, यश आणि समाधान हे तीन खनिजे कायमचे स्थिर होतील. तर हा होता कुंभ राशींच्या स्वभावातील सर्वात महत्त्वाचा धडा. रागावर आणि नको तिथे हट्टीपणावर नियंत्रण ठेवा, कारण छोटासा राग किंवा चुकीचा हट्टीपणा तुमचं नातं, करिअर आणि संधी या तिन्ही गोष्टींना नुकसान पोहोचवू शकतो. पण जर तुम्ही संयम, शांतता आणि समजूतदारपणा अंगीकारलात तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, यश आणि प्रेम नक्कीच येणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आणि उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत आनंदी राहा, शांत राहा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरु.